हॅलो, जय जोहार. आज आम्ही राखी बांधायचा कार्यक्रम चालू करतो हूँ. तर पायल, सोनल, पिंका, आमचा वासू, काय ते अमय, सगळी उत्कर्ष, सगळे आले. हा, आता राखी बांधायला सुरुवात करता. मस्त पार्टी करू. रोज रोज तुम्हाला मी सांगत आहे, उद्या येईन, उद्या येईन, उद्या येईन, येत नाही. आज फार दिसाशी आली हा, तरी लाईक शेअर कर जा.
तू बस एका जागेवर.
राखी बांधलेल्या आहेत बहिणींना. माझ्या दोन बहिणी आहेत, त्या दोघी एकत्र राहाव्या, भांडू नका जास्त आणि माझ्या पाठीशीच राहावा.
मला साथ द्या, मला साथ द्या.
हा. मी किती काय बोलली तरी मला बोलून नका, सोडून जाऊ नका, रागावू नका.
रागावू नका.
बाकीचं आमची मम्मी बोलतेच आहे.
ती रडेल आता.
अगं बाई.
अरे रडली, अरे रडली.
अरे बापरे, फुटेज.
निकिता बोलली फुटेज.
ए, रडली, रडली.
बाई.
बाई, बाई रडली.
बाई रडली काय? काय, कसं काय?
बाई रडली.
आई ग.
मम्मी, मम्मी रडायला लागली. मम्मी, मम्मी, तर मम्मी भावाला मिस करते ना?
हा, माझा भाव नाही ना आहे, त्याला टाइम नाही यायला बिचाऱ्याला. तर मी जाईन आता उद्या. उद्या जाणार आहे चारोटीला रक्षाबंधन करायला.
अजून?
भावाने यायला पाहिजे, त्याची खूप आठवण येते मला भास्करची, पण तो येत नाही ना, टाइम पण नाही ना.
मम्मी रडली, मम्मी रडली. दाखव, दाखव, दाखव.
नाही रडली.
बोल लवकर.
काय?
भाव असं मामाला बोल ना.
हा, भास्कर, यंदा नाही तरी पुढच्या वर्षी तरी ये माझ्यासाठी. आता आपण दोघंच आहेत.
मम्मी राखी आता देवांना बांधणार आहे ना मम्मी?
आता मी देवांना राखी बांधणार आहे. कृष्ण.